मॉर्निंग वॉक एक ज्ञानप्रवास ऑडिओ बुक भाग 27वा. आम्ही दोघांनी याला दुजोरा दिला. आई बटाटे वडे आणि चटणी घेऊन आली. मेघाने आईच्या हातचा ट्रे घेतला आणि म्हणाली,
कशाला काकू तुम्ही हे करत बसलात?
असू दे गं, तू बस, मी देते.
काकूंच्या हातचे वडे खाल तर तुम्ही बाहेरचं खाणं सोडूनच द्याल. चटणीसुद्धा इतकी सुंदर बनवतात. माझे बाबा तर काकूंचे फॅन आहेत.
जाताना मी देईन तुला वडे आणि चटणी.
मेघाला पण दे.
नको नको.
आवडले नाही का?
नाही हो, अप्रतिम झाले आहेत. पण
मग घेऊन जा जाताना.
मेघाला ओशाळल्यासारखे झाले. मला खात्री आहे तिच्या घरी पण वडे आवडतील, कारण वडे बनवण्यामध्ये आईचा हात कोणीच धरू शकत नाही. थोड्या वेळाने आई अजून वडे घेऊन आली. मेघाने नको नको म्हटल्यावर सुद्धा आईने तिला अजून एक वडा वाढला. मला आणि साहिलला आग्रह करायची गरज नव्हती. मस्तपैकी ताव मारून झाल्यावर मी आतमध्ये जाऊन चहा घेऊन आलो. आईने जेवणासाठी मेघाला विचारले आणि तिने नकार दिला. मीही जास्त आग्रह केला नाही, कारण तिची 3 वाजता मीटिंग होती. अर्ध्या तासाच्या विरामानंतर आम्ही परत जागेवर बसलो. साहिलने विचारले.
निवृत्ती म्हणजे नेमकं काय? आपण तर 60ला आल्यावर निवृत्त होतो ना, आता कसं होणार?
आपण कार्य करून ते सोडून देतो, त्याच्याबद्दल विचार करत नाही, म्हणजेच त्याचा त्याग करतो. यालाच कार्यापासून निवृत्त होणं असं म्हणतात. कोणत्याही कार्यापासून निवृत्त झाल्यावर आपल्याला त्याची अभिलाषा राहत नाही आणि मग आपण आपल्या नवीन कार्यावर मन एकवटू शकतो. त्याचप्रमाणे दुष्कर्मापासूनही निवृत्ती घ्यावी. म्हणजे आपल्या हातून काही चुकीचं घडलं असेल तर ते देखील क्षमा मागून सोडून द्यावं. असं केल्याने आपली आध्यात्मिक प्रगती होत असते. केलेल्या कामाचा कोणताही प्रभाव मनामध्ये पडू न देणे म्हणजे निवृत्ती. रिटायर झाल्यावर आपण तेच करतो. नेहमी चांगलं काम करावं म्हणजे त्यापासून निवृत्त व्हायला सोपं जातं. दुष्कर्म केलं तर ते लपवण्यासाठी परत दुष्कर्म करावं लागतं. जसं की एकदा खोटं बोललं तर ते लपवण्यासाठी अजून एकदा खोटं बोलावं लागतं. असं करत करत आपण त्या दलदलीत फसत असतो. इंग्रजीमध्ये एक सुविचार आहे, if you tell the truth you don't need to remember anything.
जर आपण खोटं बोललो तर ते आपल्याला लक्षात ठेवायला लागतं. तो प्रसंग आपल्या मनात घर करून बसतो आणि ध्यान करताना परमेश्वराजवळ जाण्याचा जेव्हा आपण प्रयत्न करतो तेव्हा अडथळा निर्माण होतो. म्हणून चांगलं कर्म करण्याची आपली वृत्ती हवी, त्यानेच आपली आध्यात्मिक प्रगती होते. काही भ्रष्ट नेते तरुणांना भडकवतात, बस गाड्या जाळायला प्रवृत्त करतात, आंदोलनं करतात, रस्ते अडवतात, सामाजिक मालमत्तेचं नुकसान करतात. तरुण कार्यकर्त्यांनी याला बळी पडू नये. एकनिष्ठ राहावं, पण असा विचार करावा की हे कर्म करणं माझ्या राज्याला, माझ्या देशाला म्हणजे समाजातील लोकांना फायद्याचं आहे की नाही. सदसद विवेक बुद्धीने विचार केल्यास त्यांना खरं उत्तर मिळेल. अशा नेत्यांपासून स्वतःला आणि आपल्या समाजालाही वाचवलं पाहिजे. सात्विक बुद्धीने आपलं काम करावं आणि दुष्कर्मापासून निवृत्ती घ्यावी. आपलं ध्येय गाठायला निश्चयात्मक वृत्ती हवी. एकदा निश्चय घेतला मग त्यासाठी जे करावं लागतं ते करावं. प्रतिकूल परिस्थितीवर मात करूनच पुढे जाता येतं. आपल्याला जर आध्यात्मिक उच्च मूल्यांचं जीवन जगायचं असेल आणि भौतिक समृद्धी प्राप्त करायची असेल तर कठोर निर्णय घेणं गरजेचं आहे. त्यासाठी बऱ्याच गोष्टींचा त्याग करावा लागतो. मन एकाग्र करून ध्येयाचा ध्यास घेतला पाहिजे. आपण पाहतो, पदवीधर झाल्यावर पहिला जॉब मिळवायला किंवा कोणताही व्यवसाय सुरू करायला बरेच कष्ट घ्यावे लागतात. निश्चय पक्का असेल तर आपण कष्ट घ्यायला मागे पुढे पाहत नाही, वेळेचा विचार करत नाही. मनाला वाटत असतं थोडा वेळ आराम करावा, एखादा सिनेमा बघावा, थोडा वेळ तरी करमणुकीला द्यावा. अशा आजूबाजूच्या प्रलोभनांचा त्याग केला तरच ध्येय गाठता येईल. त्यासाठी सद्गुणी आणि आदर्श लोकांच्या सान्निध्यात राहावं, म्हणजे आपल्या निश्चय क्षमतेला बळ मिळेल. आपण ज्यांच्या सानिध्यात असतो कळत नकळत त्यांच्याप्रमाणेच वागतो. प्रेरणादायी पुस्तकं वाचावी, मोठमोठ्या व्यक्तींचं चरित्र अभ्यासावं. आपल्या मनाला त्याने पैलू पडत असतात. आपली संगत विचारपूर्वक निवडावी. संगतीमुळे आपल्यामध्ये सुधारणा होत आहे ह्याचं प्रात्यक्षिक आपल्याला अनुभवायला मिळत असतं. आपले हितचिंतक आपल्याला ओरडतात, मागे लागून शिस्त पाळायचे धडे देतात. त्यांचं भाषण बोरिंग वाटतं, पण पुढील आयुष्यात तीच शिस्त आपल्या कामी येते.
बहुतेक वेळेस आपल्याशी जे गोड बोलतात त्यांची संगत आपण पसंत करतो, कारण प्रत्येकाला वाटत असतं आपल्याला कोणीतरी चांगलं म्हणावं, आपली प्रशंसा करावी. ज्यांना आपल्याला ध्येयाच्या शिखरावर पाहायचं असतं ते वेळोवेळी आपल्याला शाब्दिक फटके देत असतात. आपल्याला त्यांचा राग येतो. ते आपली प्रशंसा कधीच करत नाहीत जोपर्यंत आपण ते शिखर गाठत नाही. किशोर वयात मुलं आईवडिलांपासून दूर जातात कारण त्यांची शिस्त नकोशी वाटते. पण जेव्हा हीच मुलं पैसे कमवायला लागतात तेव्हा त्यांना घरच्यांनी दिलेले धडे कामाला येतात. शिक्षण घेताना अगोदर अभ्यास आणि मग परीक्षा असते, पण त्यानंतर अगोदर परीक्षा द्यावी लागते आणि मग त्यातून आपल्याला शिकायचं असतं. यासाठी आपण कोणाच्या संगतीत वेळ घालवतो ह्याचं परीक्षण स्वतःच करायचं असतं. आपल्या चुका दर्शवणारे, वेळप्रसंगी टोचून बोलणारे मित्रमैत्रिणी कधीकधी नकोसे वाटतात. आपण त्यांच्याशी भांडतो किंवा बोलणं सोडून देतो. अशाच मित्रांच्या संगतीत राहू बघतो जिकडे आपल्याला मजा करायला मिळेल. चूक कबूल केली तरच सुधारणा होऊ शकते. शांत राहून चिंतन केल्यावर आपल्याला चूक समजते. जेव्हा चूक समजली त्याच क्षणाला फोन करून, भेटून माफी मागावी. म्हणजे तो प्रसंग, ते भांडण मनातून निघून जातं आणि मैत्री अजून घट्ट होते. विचार जुळत नसले तरी आपण मैत्रीसाठी अट्टाहास सोडून देऊन त्याग करू शकतो. मैत्री हे देखील एक सुंदर नातं आहे आणि कोणतंही नातं टिकवायला त्याग हा करावाच लागतो. हीच मैत्री आपल्याला पुढील आयुष्यात साथ देते. मित्रांसोबत मन मोकळं करायला मिळतं. एखाद्या नळामध्ये कचरा साचल्यामुळे पाणी तुंबून राहतं. मग तो कचरा काढून टाकल्यावर स्वच्छंदपणे पाणी वाहायला लागतं. तसेच एखादा जुना मित्र अथवा मैत्रीण भेटल्यावर, त्यांच्याशी गप्पा मारल्यावर मनातील विचाररूपी कचरा निघून जातो आणि आपल्याला फुलपाखराप्रमाणे हलकं वाटतं. म्हणून भांडण जरी झालं तरी मैत्री तोडू नये, बोलणं सोडू नये. जसजसे आपण मोठे होत जातो तसतसा मित्रपरिवार कमी होत जातो. कामामध्ये, संसारामध्ये गुंतल्यामुळे वेळ मिळत नाही. तेव्हा शाळा कॉलेजचे मित्र आठवतात. म्हणून जो वेळ आहे तो रुसवे फुगवे सोडून देऊन एकत्र येऊन मन मोकळं करावं. बऱ्याच लोकांनी मित्रांना औषध असं अचूक संबोधलं आहे. मानसिकदृष्ट्या खंबीर राहायला मित्रांची भरपूर मदत मिळते.
मेघाचे म्हणणे मला पटले. कॉलेजमध्ये ज्याच्याशी माझे वाद होते त्याची आज फोन करून चौकशी करेन. रविवार आहे, तो घरीच असेल. जमलं तर आम्ही भेटू. या विचारानेच मी किती सुखावलो आहे. मनातला ताण कमी झाल्यासारखे वाटते. भेटल्यावर काय होईल कोण जाणे.
साहिल माझ्यासारखाच विचारात मग्न झाला होता. आम्हा दोघांना असे दूर गेल्याचे पाहून मेघाने विचारले,
कुठे हरवलात दोघं? पटतंय ना माझं म्हणणं?
100%. मी आमच्या कॉलेजच्या काळात हरवलो होतो. किती सुंदर होते ते क्षण. कसली चिंता नाही, कामाचा व्याप नाही, टेन्शन नाही. प्राण्यांसारखे मुक्तपणे कुठेही भटका, मनाला येईल ते करा. ते दिवस परत यावे असं वाटत होतं.
हो, तसं मोकळं राहता येईल का आता?
का नाही? विचार केला तर सर्व शक्य आहे. जसे कॉलेजचे मित्र होते तसे आता आपले सहकारी आहेत. त्यांना मित्र समजा, म्हणजे आपल्याला तसेच दिवस परत येतील.
पण ते समवयीन नाही आहेत ना. आपण फक्त कामापुरते एकत्र येतो. काम इतके असते की बोलायला सवड नसते. काम संपलं की घरी जायची घाई असते. सगळीकडे कट थ्रोट कॉम्पिटिशन आहे. आपण आपल्या सहकर्मचाऱ्यापेक्षा किती चांगलं काम करू शकतो हे सिद्ध करायचं असतं. त्यावर आपला पगारवाढ आणि बोनस ठरवला जातो. हे सर्व कॉलेजमध्ये नव्हतं ना.
आपली कॉम्पिटिशन दुसऱ्यांसोबत असूच शकत नाही, ती स्वतःबरोबरच असते. मी आज काय नवीन शिकलो आणि कालच्यापेक्षा आज माझ्यामध्ये काय सुधारणा झाली हे महत्त्वाचं आहे. कारण आपल्या गुणांनुसार आपण भिन्न आहोत. आपल्यासारखं दुसरं कोणीच नाही. मग स्पर्धा कोणाबरोबर करायची? दोन समान सारखे गुणधर्म असलेल्या वस्तूंमध्ये स्पर्धा असू शकते, पण इथे प्रत्येक व्यक्ती निराळी आहे. मग स्पर्धा कुठे आहे? You don't need to cut a throat to win competition. Better you help each other to win together. आपल्याला एकमेकांचं सहकार्य करून एकत्रितपणे ध्येय साधायचं आहे हेच लक्षात असलं पाहिजे. वर्षाअखेर किती पगारवाढ होणार, किती बोनस मिळणार हा विचार मनात येऊच देऊ नये. कारण अगोदर सांगितल्याप्रमाणे कर्माचं फळ हे 5 गोष्टींवर अवलंबून असतं. जर कर्मफळाचा विचार केला नाही तरच कर्म परिपूर्ण होऊ शकेल. कोणतंही कर्म असो, घरातील अथवा घराबाहेरील कामं असो, कचेरीतली कामं असो, समाजकार्य असो, फळाची अपेक्षा न केल्याने कर्म सुरळीत पार पडतं. हा मंत्र लक्षात ठेवला तर आपली प्रगती सुरू आहे असं समजावं.